ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील मोकाट जनावरांना चाऱ्याची व्यवस्था. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग खांडेकर, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहभागातून सोलापूर शहरामध्ये मोकाट फिरणाऱ्या मुक्या जनावरांना हिरवे वैरण अर्थात चारा खाऊ घालून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. जय भवानी प्रशाला, कुंभारवेस, बाळीवेस, बलिदान चौक, संभाजी महाराज चौक, जुना कारंबा नाका, ST stand चौक येथील मोकाट जनावरांना चारा खाऊ घालण्यात आला. या प्रसंगी जिल्हा युवक महासचिव अमोगी तेलंग, माजी जिल्हा उपाध्यक्ष रवी थोरात, माजी जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, दक्षिण तालुका अध्यक्ष सुरेश देशमुख, जिल्हा संघटक जालिंदर चंदनशिवे, दक्षिण सोलापूर तालुका युवक अध्यक्ष अमर डुरके, तालुका उपाध्यक्ष परमेश्वर डोंगरे तसेच रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.